नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी अँड लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. समाजातील वास्तव मांडणारा विषय, समाजातील आदर्श संसार कसा टिकवायचा आणि एका स्त्रीचा हक्क तिला कसा मिळवून द्यायचा, हा विषय बहुसंख्य स्त्रिया पतिव्रता आहेत तर त्यांना होणाऱ्या त्रासासाठी किंवा त्याच्यामधून होणाऱ्या ज्या काही वेदना असतात त्यासाठी मी हा आज विषय घेतला आहे. आपली संस्कृतीसुद्धा तशीच आहे की स्त्रिया अगदी पतिव्रता असतात. मी सगळ्यांबद्दल बोलत नाही आहे, स्त्रिया पतिव्रता असतात हा बहुतांश असा एक अनुभव आहे. अनेक वेळा चांगल्या स्त्रियांचासुद्धा त्यांच्या स्वतःच्याही नकळत पाय घसरतो. त्यांच्या मनात नसतानासुद्धा त्या परपुरुषाकडे आकर्षित होतात. प्रश्न मोठा आहे आणि समाजात घडणाऱ्या वास्तविकतेचा एक भाग आहे. आता physicalrelationship जर असेल तर त्यासाठी पुरुषांकडे त्या आकर्षित होतात का? स्त्री ही फिजिकल रिलेशनशिपसाठीच पुरुषांकडे मैत्री करते असे अनेकांना वाटते. इंटरनेटवर सुद्धा किंवा व्हिडिओमध्ये सुद्धा किंवा कथाकथांमधून सुद्धा, टी व्ही मालिकांमधून सुद्धा सगळं हेच दाखवलं जातं की स्त्रिया आपल्या नवऱ्याकडून भावनिक गोष्ट जी आप तिला हवी असते ती मिळत नाही. इच्छा नसतानाही तिच्या मनाविरुद्ध कृत्या घडतात, कृती घडते आणि म्हणून ती त्यासाठी दुसऱ्या पुरुषाकडे आकर्षित होते. तर तसं आता मुद्दा नेमका काय आहे ते आपण बघू. विवाहित स्त्रीला नवऱ्याकडनं काय हवं असतं याचा जर सखोल विचार कधी केला का आपण, तर सापडेल त्याचं उत्तर. स्त्री किंवा पत्नी हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, रोबोट नाही आहे. पत्नीला आपल्या नवऱ्याकडनं सगळ्यात पहिल्यांदा हवं असतो तो हक्काचा माणूस आणि भावनिक माणूस. नवऱ्यामध्ये तिला एक असा माणूस हवा असतो की त्याच्यावर म्हणजे त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती सगळ्या सुखदुःखाच्या भावना व्यक्त करू शकेल आणि मनमोकळेपणाने त्याच्याशी अगदी मित्राच्या नात्याने बोलू शकेल, असा तिला नवरा हवा असतो. आता वैयक्तिक जीवनामध्ये काय घडतं? आनंद, हर्ष, दुःख निसंकोचपणे निडरपणे व्यक्त करता येईल, आपली भावना हक्काने सांगता येईल. विश्वासाचा माणूस आपला कोण आहे तर नवरा. ती नवऱ्याकडे त्या दृष्टीने बघत असते. तर त्याच्याजवळ ती असताना जगातील सगळ्यात समाधान आणि सुरक्षितता तिला प्राप्त होत असते, व्हायला पाहिजे. तिने तिच्या सहवासात जगातील सगळ्यात सर्वोच्च व्यक्ती अशी अनुभवायला तिला हवी असते. तिच्या मनावर फुंकर घालणारा सखा हवा असतो. नवरा बायकोमध्ये या भावनिक नात्याची कमतरता भासते तेव्हा तिचं नकळत का असेना सर्व व्य पुरवणाऱ्या व्यक्तीकडे मन झुकायला लागतं. म्हणजे ह्या तिला ज्या गोष्टी हव्या असतात त्या जर एखाद्या दुसऱ्याकडनं मिळायला लागल्या तर तिचं मन तिकडे झुकायला लागतं आणि अगदी ते स्वाभाविक आहे. अशा व्यक्तीचा सहवास तिला सुरक्षित वाटायला लागतो. जगातील प्रत्येक नवऱ्यानं आपल्या पत्नीच्या हक्काच्या माणसाचे मैत्रीचे नातेसंबंध प्रस्थापित करावेत. स्त्री नवऱ्याचा रिमोट कंट्रोलवर घालणारा रोबोट नाही. तिला मन आहेत, भावना आहेत. तिच्या मनाचा भावनेचा आदर करून तिच्याशी नातेच ठेवले पाहिजे, संबंध ठेवले पाहिजेत. अनेक वेळा पत्री पत्नीला गृहीत धरलं जातं कसं, नवऱ्यापेक्षा कमी शिकलेली असली तरी तिच्या मतांना अजिबात किंमत देतच नाहीत ते. एकतर कमी शिकलेली असते म्हणून किंमत दिली जात नाही आणि ती एक स्वतंत्र विचाराची व्यक्ती आहे, तिलासुद्धा भावना आहेत, या गोष्टींचा विचारच केला जात नाही. तिच्या आंतरिक भावना व्यक्त करण्यासाठी तिला हक्काचं एक व्यासपीठ हवं असतं आणि ते जर उपलब्ध नाही झालं तर ती अस्वस्थ होते, बेचैन होते, तिचा श्वास कोंडल्यासारखा होतो. ती भावना मोकळ्या करण्यासाठी तळमळते आणि ह्याच काळात नवऱ्याने तिचे न ऐकल्यास आणि नेमकं ह्याच वेळी तिला इतर कोणाची भावनिक जर साथ मिळाली तर नैसर्गिकच आहे हे की ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. तिची सामाजिक आणि कौटुंबिक स्थिती अनेक वेळा पुरुषांनी समजून न घेतल्यामुळेच तिला आपली किंमत शून्य आहे असं वाटायला सुरुवात होते. तिच्या अशा असण्याने नसण्याने कुणालाही काही फरक पडत नाही असं जेव्हा तिला वाटायला लागतं तेव्हा ती स्वतःचं महत्त्व हरवून बसते. नवरा आपली एवढीही काळजी करत नाही, किंमत देत नाही, परंतु तिराईत व्यक्तीला आपलं महत्त्व आहे असं जेव्हा तिला दिसायला लागतं, वाटायला लागतं, तेव्हा तिची भावना तिकडे झुकते आणि तेव्हा ती स्त्री स्त्री म्हणजे जेव्हा त्या स्त्रीला एक कुटुंबामध्ये योग्य दर्जा मिळत नाही तेव्हा ती उद्विग्न होते. म्हणजे तिला असं वेडीपिसी होते ती, वेडीपिसी थोडक्यात सांगायचं म्हणजे. अनेक वेळा काय होतं की घरामध्ये कुटुंबांमधनं छळ केला जातो, कपट कारस्थान तिच्या बाबतीत केलं जातं. त्यामुळे हळूहळू काय होतं की कौटुंबिक प्रेम तिचं कमी होतं आणि हळूहळू ती स्वतःचे दुःख इतरांना सांगायला सुरुवात करते. हे घडतं कारण स्वतःचा नवरा आणि कुटुंबीय ते ऐकायला तयार कोणी नसतंच, त्याच्यामुळे तिला भावना व्यक्त करण्यासाठी आत कोणीच व्यक्ती नसते. मग त्यासाठी ती कोणीतरी एक शोधत असते त्या आधारासाठी की मी कोणाजवळ भावना माझ्या व्यक्त करू. आणि भावना जोडल्या गेल्या तर फिजिकल रिलेशन आपोआपच निर्माण होतं, ते सांगण्याची गरजच नाही. तिच्या अस्तित्वाचा, आपलेपणाचा, कर्तव्याचा, जिव्हाळ्याचा विचार व्हावा. स्त्री ही खूप कणखर आहे, असते. सहसा आपलं पाऊल ती चुकीच्या दिशेने नाही टाकत, पडूच देत नाही. पण तिचा कधीच विचार होत नसेल तर मात्र ती एकदा का चुकली की मग समाज आणि इतरांचा ती विचार नाही करत. आणि मग तिच्या सहनशीलच्या सहनशीलता जी तिची असते त्याचा अंत न पाहता भावनेचा विचार केला गेला पाहिजे. तिला प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, तिचं कौटुंबिक अस्तित्व जाणून तिच्या भावनेचा आदर आणि कदर दोन्ही करायला शिकलं पाहिजे. भावनेचा आदर आणि कदर ही जेव्हा तिला मिळते, कुटुंबाकडनं जिव्हाळा मिळतो, तेव्हा तिला तिच्या तिच्या अस्तित्व जाणून तिच्या भावनेचा जो एक सन्मान ठेवला जातो तेव्हा तिला तिथे प्रेम वाटायला लागतं. हल्लीच्या स्त्रियांचा आयुष्याचा अर्थ कळला आहे. तिला तिच्या भावना दडपून जगायचंच नाही आहे.
त्याच्यामुळे ती काय करते, चुकीच्या पावला आधी शंभर वेळा विचार करते, नवऱ्याच्या वेळ नवऱ्याला वेळीच सावध करते ती. परंतु काय आहे, अशा ज्या या स्त्रिया असतात या आपल्या मर्जीनी किंवा स्वतःहून अशा कुणाच्याही जवळ जात नाहीत, स्वतःहून कुणालाही जवळ करत नाहीत. ही गोष्ट महत्त्वाची. आता पहिल्यांदा मी जे म्हटलं की पतिव्रता असतात स्त्रिया, तर खरंच असतात. कारण त्यांना ती एक शिकवण, एक संस्कार मिळालेला असतो की आपण लग्न करून जेव्हा येतो तेव्हा तिला तो संस्कार ती माहेराहून घेऊन येते की काही झालं तरी पतीचं घर हेच आपलं घर आहे. आणि त्यामुळे त्याच ह्याच्यामध्ये ती ह्याच्यात राहते की नाही, आपण आता ह्याच घरात राहायचं आहे आणि आपल्याला जसं असेल तसं सगळं सहन करायचं आहे. ती राहतेही त्या घरामध्ये, परंतु तिला त्या घरामध्ये तिने राहायला पाहिजे असं वातावरण पण असलं पाहिजे. कारण तिला जर कोणी किंमत दिली नाही, तिच्याकडे कोणी कदरच तिची ठेवली नाही किंवा ती काय म्हणते तिच्या भावना, खूपदा असं होतं की नवरा कामात असतो, त्याला वेळ नसतो, असंही होतं. त्यामुळे तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो, त्याला त्याच्याही मनात येत नाही की असं पुढे जाऊन काहीतरी होईल. पण तेच त्यासाठीच म्हणलं आहे की कितीही काम असलं तरी जेव्हा आपण घराच्या बाहेर पाऊल ठेवतो तेव्हा घराच्या बाहेरची सगळी कामं करा, तेव्हा घराचे विचार डोक्यात नका आणू. आणि जेव्हा तुम्ही घरात पाऊल ठेवता तेव्हा तुम्ही फक्त आणि फक्त घरातले विचार करा. मग तिथं तुमची मुलं आहेत, बायको आहे, आईवडील आहेत, भाऊ बहीण आहेत, या सगळ्यांचा तुम्ही विचार करा. मग तेव्हा तुम्ही बाहेरचा विचार करायचा नाही. नेहमी घराच्या बाहेर ऑफिस आणि ऑफिसच्या बाहेर घर, घरामध्ये असताना घरच. आपल्या कुटुंबाला वेळ देणं हे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य आहे. स्त्री देतच असते, त्याच्यामुळे तिचा तसा प्रॉब्लेम येत नाही. ती दिवसभर उलट घरामध्येच असते, ती घरातल्या सगळ्यांचं सगळं करत असते, ती सगळ्यांचं सगळंच करत असते. त्याच्यामुळे तिला असं वेगळं काही वातावरण तेवढंच हवं असतं, ते म्हणजे तिचा नवरा आल्यानंतर तिच्याशी त्याने थोडंफार बोलायचं, थोडंफार तिच्याशी संवाद साधायचा, तिने दिवसभर काय केलं काय नाही केलं, कसा वेळ घालवला, किंवा तिला आणखीन काही गोष्टी तो तिला सांगू पण शकतो की तू हे कर, तू ते. बऱ्याचदा काय होतं की काही म्हणजे बाहेर तिने क्लासेस वगैरे लावले, तिला काही छंद असेल, पेंटिंगचा छंद असेल किंवा आणखीन वाचनाचा छंद असेल तर तिने लायब्ररी लावावी. म्हणजे नवरा अशा प्रकारे तिच्याशी संधान साधू शकतो, बोलू शकतो. त्यामुळे काय होईल की तिला पण असं वाटेल की अरे हां, आपल्याला आहे कोणीतरी, आपला जो जोडीदार आहे हा आपल्यासाठी करतोय, त्याला काळजी आहे आपली, असं तिलाही वाटेल. नाहीतर मग काय होईल की ती घरातलं सगळं करून करून पिचून जाते. घरात तिला जर टोमणे ऐकावे लागत असतील, घरात कोणी तिला काही बोलत असेल तर त्यामुळे काय होतं की तिला कुठेतरी मन मोकळं करावं असं वाटतं. आता हल्लीच्या मुलींचं कसं आहे, हल्लीच्या मुली आता सरळ माहेरी आईकडे फोन करतात, आईशी मोक बोलून मोकळं होतात. पण पूर्वीच्या काळी कसं होतं किंवा अजूनसुद्धा काही स्त्रियांकडे मोबाईल असतोच असं नाही आहे, आणि असला मोबाईल तिला दिला तरी ती वापरतेच असं नाही. बरं, तो दिलेला मोबाईल अँड्रॉईड असेल असंही नाही.
छोटा जरी मोबाईल असला तरी पण ती त्याच्यावर फोन करू शकते. पण साधारणपणे काय आहे की या स्त्रिया नाही बोलत बाहेर, त्यांना असं वाटतं की कशाला आपल्या आईवडिलांना त्रास द्यायचा, त्याच्यामुळे त्या नाही बोलत माहेरी. पण मग अशा स्त्रीचा जो कोंडमारा होतो तर तो कोंडमारा कसं असतं की माहेरीसुद्धा भाऊ असतो, भावजई असते, आईवडील जिवंत असतील तर आई ऐक आई वडील ऐकतील कदाचित, पण जर भाऊ भावजई असतील तर ते कोण ऐकणार आहेत, त्यांना काय पडलेली नसते, त्याच्यामुळे ते काही ऐकत नाहीत. म्हणून कसं असतं मग तिला कुठेतरी कोणीतरी ऐकणार हवं असतं. तिचं मन, तिच्या भावना ज्या असतात तिला मोकळ्या करायच्या असतात, कारण दिवसभर असे अनेक दिवस ती दाबून ठेवलेलं असतं आणि सगळ्यांसाठी केलेलं असतं. तर त्यासाठी तिला असं वाटत असतं की आपण कुणाशी तरी मोकळं बोलावं. आणि त्याच वेळेस जर तिला असं नेमका पुरुषच मिळाला गप्पा मारायला कोणी, आणि त्याच्याशी तिचे जर विचार जुळले, तो तिचं जर त्याच वेळेला नेमकं ऐकून घेणारा असेल, समजून घेणारा असेल, तर अर्थातच ती त्याच्याकडे झुकतं, तिचं माप झुकतं लगेच की अरे आपल्याला कोणीतरी ऐकून घेत आहे. त्यावेळेला तिच्या लक्षात येत नाही की आपण म्हणजे काय नेमकं करतो हे तिच्या लक्षात येत नाही. आणि समोरचा पुरुष चांगला आहे वाईट आहे कधी कळतं कुणाला? नाही कळत. कधी कधी चांगलेही असतात, कधी कधी नुसताच गैरफायदा घेणारेही असतात. तर त्याच्यामुळे काय आहे की मग नंतर जेव्हा तिचं पाऊल तिकडं झुकतं, त्यानंतर मग तिला आपलेपणा जेव्हा तिथे मिळायला लागतो तेव्हा ती तिकडं झुकते, वळते. आणि एकदा वळली की मग ती कुणाचाच विचार करत नाही. आणि त्यासाठीच तिच्या भावनांचा, विचारांचा कदर केली पाहिजे, सन्मान ठेवला पाहिजे, थोडीफार विचारपूस केली पाहिजे. आपली बायको आहे, तिथे तिला आपण थोडंफार तरी बाहेर नेलं पाहिजे फिरायला. एक आठवड्यातनं एक ट्रिप छोटीशी का असेना, आपल्या गावातल्या गावात, शहरातल्या शहरात करावी. कुठेतरी आपल्या घरामधलं सुख आणि आनंद हे टिकलं पाहिजे, ह्याचा विचार तिच्या जोडीदारांनी करायला पाहिजे. कारण मी हे का वाक्य बोलते, पुन्हा कमेंट्स अशा येतील की तुम्ही बायकांच्या बाजूने बोलताय, असं नाही आहे. जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आहे, त्याच्यामध्ये कुणाच्या काही म्हणण्याने फरक पडणार नाही आहे. बायका घरातच असतात, ज्या नोकरी करतात त्यांना या गोष्टीची गरज लागत नाही, त्यांना बाहेर मित्रमंडळ, त्यांच्या मैत्रिणी ऑफिसच्या ठिकाणी असतात, जॉबच्या ठिकाणी, पण ज्या घरात बसतात त्यांच्यासाठी हा विषय चाललेला आहे. तर त्या बायका कुठे बाहेर जाऊ शकत नाहीत, कुणाजवळ बोलू शकत नाहीत, तर त्या लोकांनी थोडंफार तरी का होईना आपल्या बाईकडे लक्ष दिलं पाहिजे. तिला ती शिकलेली असेल नसेल तरी पण तिला थोडीफार तरी एक किंमत दिली पाहिजे. त्याच्यामुळे मग ती बाहेर पडणार नाही. तर म्हणून ही काळजी घेतली गेली पाहिजे की थोडंफार तरी एक सोलेस, तिला जे एक मुक्तता आपण ज्याला म्हणतो की मुक्त संचार आपण जो म्हणतो तो तिला मिळाला पाहिजे. तर ती तिचं पाऊल कधी बाहेर वळणार नाही. आणि साधारणपणे स्त्रियांचं पाऊल बाहेर नाही वळत. जर तिला खूपच तिची पष्ठी प परिस्थिती जर कठीणच असेल अगदी, तर असं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.
कमेंट जरूर करा. नाही एखादा मुद्दा पटला, हरकत नाही आहे, पटलाच पाहिजे असं नाही आहे, पण चांगल्या भाषेत, सभ्य भाषेत नक्कीच सांगू शकता. म्हणजे आम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते मुद्दे डेव्हलप करता येतील, बदलता येतील. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ मिळत जातील. धन्यवाद.